नमस्कार. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणूक याचे मतदान हे दिनांक 15 जानेवारी रोजी होत आहे. छत्रपती संभाजीनगर पोलीस दल यांनी सविस्तर बंदोबस्ताचं नियोजन याची आखणी केलेली आहे. सर्व शहरातील नागरिकांना विनंती आहे की आपण निर्भयपणे आपलं मत हे द्यावं. त्याचबरोबर कोणत्याही आमिषाला अथवा अफवांना बळी पडू नये. सोशल मीडियावरती कोणीही अफवा अगर चुकीचा संदेश हा पोस्ट करू नये, जेणेकरून लोकांमध्ये चुकीच्या अफवा शहरामध्ये पसरतील. सर्व नागरिकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावेत. मतदान केंद्र अथवा केंद्राबाहेर पोलीस अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर नियंत्रण कक्ष किंवा 112 पोलीस हेल्पलाईन याकरता काही आपणास सांगायचं असेल तर आपण त्या ठिकाणी कॉल करून पोलिसांना माहिती द्यावी. आपण सर्वजण लोकशाहीचा सण अतिशय शांततेत, सुव्यवस्थेत आणि निर्भयपणे सर्वांनी एकत्रितपणे कायद्याच्या चौकटीत राहून निवडणूक प्रक्रिया आपण यशस्वी करूयात व पोलीस प्रशासनाला सर्व नागरिकांनी सहकार्य करावेत. कोणताही कायदा व सुव्यवस्था कोणीही निर्माण केल्यास पोलीस प्रशासन हा अत्यंत खंबीरपणे तो निपटून काढण्यास समर्थ आहे. धन्यवाद.